मंत्र्याच्या मुलाने 3 लग्न केली, आम्ही असं केलं असतं तर अख्खा मीडिया घरासमोर जमला असता. सिद्धांत शिरसाट प्रकरणावर इम्तियाज जलील यांचं वक्तव्य. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातील सामाजिक न्यायमंत्री आणि शिंदे गटाचे मराठवाड्यातील ताकदवान नेते संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका विवाहित महिलेनं गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. सिद्धांत शिरसाट यांनी आपला मानसिक आणि शारीरिक छळ केला असा आरोप एका महिलेनं केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे आणि या प्रकरणावर छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांनी म्हटलंय की हे अत्यंत दुर्दैवी आहे. एका मंत्र्याच्या मुलाने तिसरं लग्न केलं आणि आता संबंधित महिलेला धमकावण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि या महिलेच्या वकिलांमार्फत मुलाला नोटीस पाठवण्यात आलेली आहे. मग यावर सगळे लोक गप्प का आहात, असं सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. इम्तियाज जलील यांनी पुढे म्हटलं आहे की आम्ही असं काही केलं असतं तर संपूर्ण मीडिया आमच्या घरासमोर जमा झाला असता. महिला आयोगाकडे आम्ही विनंती करतो की तुम्ही या प्रकरणात गप्प बसणार आहात का? आम्ही रुपाली चाकणकर ताईंना हात जोडून विनंती करतो की ती महिला मुंबईतच राहते, कृपया तिला भेटा आणि तिला न्याय मिळवून द्या, अशी मागणी त्यांनी केली आहे.
तुम्ही ट्विट केलंय, कोणाकडे संकेत आहे?
नाही, काय आहे की खूप दुर्दैव याचा वाटतं की एका मंत्र्याच्या मुलाने तिसरा लग्न केलं आणि ज्या मुलीशी लग्न केलं त्या मुलीला आता धमकवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वकिलांनी त्या मुलाला नोटीस पाठवलेली आहे की तुम्ही हे जे लग्न केले होते MUMBAIमध्ये, चेंबूरमध्ये राहणारी ती मुलगी आहे, तिच्यासोबत लग्न केले होते, त्याच्याकडे फोटोज वोटोज सगळे आहे आणि एक लीगल नोटीस त्यांना पाठवण्यात आलेली आहे. मग सगळे लोक गप्प का आहे? मला हे प्रश्न विचारायचं आहे. हे आमच्या बाबतीत घडलं असतं तर आमच्या घराच्या समोर 200 मीडियावाले उभे राहिले असते. फक्त एक मंत्री आहे, मोठा मंत्री आहे म्हणून सगळे लोक गप्प बसलेले आहेत. का याच्यामध्ये बातमी दिसत नाही आहे का की एक मंत्र्यांच्या मुलाला फोटो सहित एक लॉयर नोटीस पाठवत आहे आणि याच्या बाबतीत सगळं मौन धारण केलेले आहे आणि तुम्ही मौन धारण केले असेल, आम्ही काढणार हे सगळं बाहेर काढणार आहे. आणि महिला आयोगला आम्ही विनंती करणार आहे की आता ही गप बसणार आहे. विजया राहतकर मॅडम देशाची महिला आयोगची अध्यक्ष आमच्या शहरातली आहे. आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतो की मुलीला आता न्याय द्या. रुपाली चाकणकर ताईला आम्ही हात जोडून विनंती करत आहे की ताई, ती मुली MUMBAIमध्येच राहते, तिला जाऊन भेटा, सगळं जानकारी हासिल करा आणि तिला न्याय द्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.